पाटण तालुक्यामधील दौलतनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथून जवळच बाळा आणि आता आम्ही अधिवेशन स्थळी निघत आहोत. पाटण तालुक्यामधील हे आहे दौलतानगर आणि आम्ही चालले आहोत बाळासाहेब प्रसन्न करणारं वातावरण या पाटण तालुक्यामध्ये. हे आहे लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक म्हणून अतिशय देखणं, भव्य दिव्य, मन प्रसन्न करणारं हे स्मारक. आणि ह्या स्मारकामध्येच आपल्याला आता आजची 21 सप्टेंबरची <clears throat> जी मीटिंग होत आहे ती मीटिंग या ठिकाणी होणार आहे. आता आम्ही 1-2 मिनिटांमध्ये या अलिशान अशा प्रकारच्या स्मारकात उतरत आहोत. समोर बघा, समोरचं दृश्य काय खूपच छान. बघा, बाळासाहेब देसाई यांचं चित्र सुद्धा लांबून दिसतंय. इकडे द्या माझ्याकडे. आणि एकंदरीत तसं पाहिलं, येस लागलेलं आहे. आणि आता आम्ही या बाळासाहेब निघालेलो आहोत. या ठिकाणी महाराष्ट्र शासन यांचं महाराष्ट्र दौलत बाळासाहेब देसाई यांचं भव्य दिव्य असं स्मारक या परिसरामध्ये आहे. आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला असा संधी मिळते की या लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारकामध्ये आज आमची 21 सप्टेंबर 2025 रोजी कर्जत तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रामधून एक 100 ते 150 मुख्याध्यापक मोजके आजच्या या मिटिंगला आलेले आहेत. काय होणार आहे या मिटिंगमधून? या मिटिंगमधून चर्चा आयोजित केली जाणार आहे की पुढील शैक्षणिक धोरण कसे असणार आहे, की विद्यार्थ्यांच्या हिताच्या योजना कोणत्या आहेत, त्यानंतर शिक्षकांसाठी जे वेगवेगळे उपक्रम असतात त्या उपक्रमांची चर्चा आणि बरचसं काही एक ज्ञान या ठिकाणी मिळत आहे. तेव्हा चला तर जाऊयात आपण लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक. बघा, या ठिकाणी दाखवतो तुम्हाला.
जो किल्ला दिसतोय, उंच उंच कडा, डोंगर आणि हा स्मारक, या ठिकाणचा परिसर अक्षरशः दापोलीमध्ये आल्यासारखं या ठिकाणी फील होत आहे. रत्नागिरी जे आपण विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाचा संपूर्ण असणारा जो भाग आहे तशा प्रकारचा भाग आपल्याला या ठिकाणी या परिसरामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा 25-26 ऑक्टोबर रोजी मी सर्व अहमदनगर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर मुख्याध्यापक यांना आव्हान करतो की तुमच्या ज्ञानामध्ये अजून राहिलेल्या जी सर्व्हिस आहे, जी सेवा आहे, ह्या सेवेमध्ये जर वाढ करायची असेल तर अशा ठिकाणच्या स्मारकाला येऊन एक वेगळ्या प्रकारचे चर्चासत्र ग्रहण करा, ज्ञान प्राप्त करा, म्हणजे भविष्यात कुठेही अडचण येणार नाही. आपली शाळेचा विकास होतो, आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, त्याचबरोबर आपले जो स्टाफ आहे, जो सहकारी शिक्षक आहेत यांच्या विकासाला सुद्धा मदत होण्यासाठी हे चर्चासत्र आणि हे अधिवेशन 25 आणि 26 ऑक्टोबर रोजी दिवाळी सुट्टीमध्ये हे आयोजित केले आहे. तेव्हा सर्व मुख्याध्यापक यांनी अवश्य या अधिवेशनस्थळी भेट द्यावी. त्याचा आढावा मी तुम्हाला कसं अधिवेशन असणार आहे हे आपल्याला या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इथलची व्यवस्था कशी आहे, आमचे अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील पंडित सर यांनी या ठिकाणी या अशा असणाऱ्या ह्या स्पॉटला भेट दिली आहे आणि आम्हालाही आमंत्रित केलं, त्याबद्दल पंडित सर मी आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you very much.
प्रत्येकाच्या विरोध आहे, तसा विरोध थोडाफार इकडे तिकडे राहतो आमचा, मन दुखवलेले असतात. त्यामुळे हे अधिवेशन होणार का तर 110% होणार आणि रुबाबदार मध्ये होणार. फक्त तुमच्या सर्वांची साथ आणि पाठीवर हात तुमच्या सर्वांचा माझ्या ठेवा, आमच्या सर्वांच्या ठेवा. माझे सर्व सोबती या ठिकाणी जीवाचं रान करून 2 दिवसाचं अधिवेशन सक्सेस करून दाखवणार आहे. या अनुषंगाने तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, मोठ्यांचा आशीर्वाद आणि सोबत्यांची सर्वांची साथ या अधिवेशनाला मिळेल आणि या अधिवेशन पूर्णपणे पार करून, त्याचबरोबर काही बाबी तुम्ही म्हणत असाल अध्यक्ष महोदय आणि सचिव महोदय, सन्मान्य थोरात सर किंवा सुभाष माने सर, तुम्ही म्हणाला की बाबा नाही सर आपण असं असं करूया, तर आपण त्याच पद्धतीने करूया. जे कोणी तुम्हाला फोन करतायत त्यांना बरोबर घेऊन आपण जाऊया, आपण त्यांच्या बरोबर येऊया. मी त्यांची त्यासाठी तयारीत आहे मी तुमच्या. त्यामुळे तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी अधिवेशनाचं कामकाज करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. काही राहिलं असेल तर जाताना मला सांगून जावा की सर तुमचं यामध्ये काय काय राहिलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये आम्ही सुधारणा करेल. पुढील अजून एक महिना शिल्लक आहे, एक महिना जवळजवळ 5 दिवस आहे, आज 21 तारीख आहे, 4 दिवस आहेत, एक महिना 4 दिवस. तर या दिवसामध्ये सुद्धा संदेशजी असतील किंवा ज्यांनी ज्यांनी अधिवेशन घेतलेले आहे त्यांनी जर समजा यामध्ये काही अजून राहिलं असेल संदेशजी, तुमच्या पुढे संपूर्ण इतिवृत्तांत ठेवलेला आहे, तर ते आम्हाला मार्गदर्शन करावं आणि हे अधिवेशन आपण सर्वांनी सक्सेस करूया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक सूचना सांगायची आहे, ही मीटिंग संपल्यानंतर जे शिक्षक शिक्षक येतात त्यांनी इथंच थांबायचं आहे. आपली पुन्हा मीटिंग आपली या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर आपली सांगता होईल. धन्यवाद.
खूप छान नियोजन.
सगळे आदरणीय नेते आहेत आणि आता जे नाव आलंय ते अतिशय खूप चांगल्या पद्धतीचं काम मुकेश पाटील सरांचं गेले किती वर्ष आपण पाहत आहोत. त्यामुळे मी माझ्या वतीनं आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं सूचना म्हणून पाटील सरांनी
पाटील जास्त आहे, नाव घ्या त्यांचं.
मुकेश पाटील सरांना अध्यक्षपद मिळावं अशी मी सूचना करतो. धन्यवाद.
पाटीलना अभिनंदन अनुमोदन दिलं की विषय संपला.
दोन पाटील आहेत ना, त्याच्यामुळे कोणता पाटील?
एका पाटलांनी बोललं म्हणजे कळलं.
सन्माननीय व्यासपीठ उपस्थित मुख्याध्यापक बंधू आणि भगिनी, अधिवेशनाच्या अध्यक्षपदासाठी चव्हाणचं आमचं नाव आहे. गेल्या वर्षी मी आमच्या मुख्याध्यापक संघामार्फत माझं नाव आलेलं होतं, पण पंडित सरांसारखा ज्येष्ठ माणूस होता म्हणून सरांनी अनुमोदन द्यायला लावलेलं होतं. या वर्षी सुद्धा मुकेश पाटील सरांसारखा ज्येष्ठ माणूस आहे, माने सर अनुमोदन द्या म्हणताय, पण सारखंच अनुमोदन द्यायला लावू नका माने सर. पण मुकेश पाटील सरांना मी माझा अनुमोदन देतो आणि ते अभ्यास आहे, संघासाठी त्यांनी काम चांगलं केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा. दाबरे सर तुम्ही घ्या.
अभिनंदन करा फक्त. अभिनंदन करा आता तुम्ही.
अनुमोदन दोन.
हा.
खरं म्हणजे चांगली प्रथा आहे, म्हणजे समोरासमोर अधिवेशन अध्यक्षाची नेमणूक होते आणि महत्वाचं असं की जे मागणी करतात त्यांना सूचक अनुमोदन केलं जातं.
वादाचा मुद्दाच नाही ठेवत.
पण माझं सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आणि पूर्ण याच्या वतीनं मुकेश पाटील यांच्या नावाला सहमती आहे.
इकडे बघा सर.
बीबी पाटील सरांनी अपेक्षा व्यक्त केली तशाच प्रकारची अपेक्षा पुढील काळासाठी मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचं 64वं अधिवेशन.
मांडता येतात. या दृष्टिकोनातून एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अतिशय सर्वोदय व्यक्तिमत्व आहे, दादाजी भुसे साहेब, त्यामुळे शिक्षण मंत्री ही जर दोघे जण आले तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्यांच्यापर्यंत निश्चितपणे मांडता येऊ शकतील. पाठीमागच्या 8-10 दिवसापूर्वी मी पवार साहेबांना भेटलो होतो, पण नलवडे सरांना मी अगोदर विचारलं होतं, कारण आपण जिथं अधिवेशन घेतो आहे त्या ठिकाणी शिवसेनेच्या विचाराची माणसं आहेत. मी पत्र तयार करून घेतलेलं आहे, देऊ का नको अगोदर, कारण तुम्ही अधिवेशन घेताय. तर ते म्हणाले सर नको, कारण मी 2 वेळेला 4 दिवसाच्या फरकाने पवार साहेबांना वेळ घेऊन भेटलो होतो वेगवेगळ्या कामासाठी, आणि पवार साहेबांना पत्र द्यायचा विचार केला होता, परंतु सर नको म्हटल्यानंतर मी नेलेलं पत्र सुद्धा दिलं नाही. मी माझ्या कामाचं जे काय असेल ते बोललो आणि मात्र पत्र दिलं नाही. पण शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेब जर या ठिकाणी आले तर शंभूराजे देसाई तर आहेतच, परंतु हे जर मंत्रिमंडळातील मंडळी आली तर आपल्या अधिवेशनाला सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने वेटेज निर्माण होईल. त्यामुळे फक्त सातारा जिल्ह्याच्याच पदाधिकाऱ्यांनी नाही तर महामंडळाच्या सुद्धा पदाधिकारी त्या दृष्टिकोनातून हे येतील, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे. मुख्याध्यापकांचा जो आपण सन्मान करतो आहे त्याची नावं वेळेत पाठवा म्हणून आपण मुख्याध्यापकांना आवाहन करतो, तर ती नावं 5 ऑक्टोबर पर्यंत महामंडळाच्या ऑफिसमध्ये, तर त्याचा 2 मुख्याध्यापक पुरुष आणि 1 लेडीज अशा पद्धतीने एका जिल्ह्यातून 3 नावं 5 ऑक्टोबर पर्यंत त्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष, सचिव आणि महामंडळाचे कोणी प्रतिनिधी असेल अशा तिघांच्या सहीनं प्रस्ताव आणि नावं 5 ऑक्टोबर पर्यंत यावी, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन त्यांचं प्रमाणपत्र असेल, सन्मान चिन्ह असेल, हे करायला सोपं जातं. बऱ्याच वेळेला आपण वेळ देतो पण वेळेत नावं येत नाहीत आणि मग पुन्हा आम्हाला प्रत्येक जिल्हावाईज फोन करावा लागतो की बाबा तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं नाही वगैरे, तर ते वेळेत नावं यावीत याही दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे. निबंधाच्या बाबतीमध्ये आपण बोलत असताना शासकीय अडीअडचणीच्या बाबतीमध्ये एक 2-3 विषय निश्चितपणे आपण विचार केला पाहिजे की एका बाजूला इतकी वर्षे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद होती, त्यातून आता क्लास 4 तर बाजूलाच काढलं, लिपिक, ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक ह्या 3च पदं शिक्षकेतरमध्ये राहिली आणि मग एका बाजूला शिक्षक आता भरती सुरू करण्याचा शासन निर्णय आला आणि आपण जाहिराती दिल्या, शाळांनी माणसं भरली, तोपर्यंत लगेचच काय झालं, 28/5/2025 ला शिक्षण आयुक्तांनी पत्र काढलं, 27/5 ला त्यांची आयुक्तांची बैठक झाली आणि पुढील आदेशापर्यंत मान्यता शिक्षणाधिकारी आणि उपसंचालकांनी देऊ नये, दिल्याने दिसल्यास त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई केली जाईल असं ते पत्र काढलं. या पत्राच्या संदर्भामध्ये सुद्धा आता त्या पत्रामध्ये असं होतं की 24-25 चा सेवक संच होऊ द्या आणि सेवक संच झाल्यानंतर रिक्त अतिरिक्त समावेशन करू द्या आणि त्याच्यानंतर भरतीला परवानगी दिली जाईल. खरं तर इतकी वर्ष झालं पदभरतीच नाही, त्यामुळं अतिरिक्त व्हायचा जास्त प्रश्नच नाही. या दृष्टिकोनातून आपण शिक्षण आयुक्तांना पत्र लिहिलेलं आहे. नजीकच्या कालावधीमध्ये शिक्षण आयुक्त आणि संचालक यांनी मुख्याध्यापक महामंडळाबरोबर बैठक व्हावी आणि त्याच्यामध्ये हा निकाल होऊन आम्हाला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरतीला परवानगी मिळावी, हाही विषय त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे. मग त्याच्याबरोबर मगाशी जो विषय होता, जसं तुमचा शिक्षकांचा विषय आहे, लिपिकांचा आणि शिक्षकेतरचा विषय आहे, तशाच पद्धतीनं अनुदान जे काही शाळांना मिळालेलं आहे आणि 16 शिक्षक झाल्यानंतर आता सुपरवायझर मिळतो आहे, तर तोही त्या ठिकाणी आता काही ठिकाणी ज्युनियर जोडीला कॉलेज आहे, तर त्या ठिकाणी काही मंडळी थेट मंत्रालयात जात आहेत, आर्थिक व्यवहार करतायत, तिथून डायरेक्ट पत्र घेतायत आणि शिक्षणाधिकाऱ्यांना देतायत आणि अशी मान्यता मिळत आहे. तर याही दृष्टिकोनातून आपल्याला पूर्वीप्रमाणेच शिक्षणाधिकारी आणि ज्युनियरच्या बाबतीत शिक्षण उपसंचालक यांनाच ते अधिकार मिळाले पाहिजेत, याही दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील राहूया. मित्रांनो, प्रश्न निश्चितपणे खूप आहेत. मुख्याध्यापक महामंडळ म्हणून हे पदाधिकारी असतील आणि आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने अभ्यासपूर्णरित्या मांडणी करण्याचा प्रयत्न करतो आहे. मग पाठीमागच्या वेळेला तुम्ही जर बघितलं असेल, शिक्षकेतर भरतीचा शासन निर्णय काढायला लावलेला असेल, पवित्र पोर्टलची भरती असेल, अल्पसंख्याक अल्पभाषिक शाळांची 50% 80% त्या पद्धतीने भरती असेल, ह्या अनेक बाबीमध्ये मुख्याध्यापकाचा शासन निर्णय आपण परत घ्यायला लावला. ह्या अनेक गोष्टी किंवा केंद्र सुपरवायझर हे सरमिसळ होतं, आपण शिक्षण राज्यमंडळाच्या अध्यक्षाबरोबर बैठक घेतली, तो निर्णय परत घ्यायला लावला, आयुक्तांच्या बरोबर बैठक झाली, त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या. विभागीय शिक्षण मंडळ आमच्या 3 जिल्ह्याचे त्यांच्याबरोबर आपली बैठक झाली होती. गैरमार्गाशी लढा या अंतर्गत काही केंद्रांची नावं त्यामध्ये टाकली होती, त्यातून आम्ही काही बाजूला काढायला लावली चांगल्या शाळा असणाऱ्या. आणि मग ह्या पद्धतीने आपण निश्चितपणे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य होत आहे. नजीकच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण शिक्षण क्षेत्रामध्ये चांगले निर्णय शासनाच्या हातून होतील या दृष्टीने मुख्याध्यापक महामंडळ निश्चितपणे प्रयत्न राहील. आम्ही जिथं कुठं कमी पडत असेल तिथं निश्चितपणे आम्हाला सांगा, जाणीव करून द्या. या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू, एवढं आपल्याला निश्चितपणे सांगतो. नलवडे सर, शिर्के सर आणि या सगळ्या मंडळींनी मोजर सर अतिशय चांगल्या पद्धतीने तयार केलेले आहे. आणि आपल्या घरी 4 पाहुणे आले तर थोडी आपली धावपळ होते, इथं तर 1000-1500 लोक येणार आहेत, थोडंसं पुढे मागे होणारच आहे. हे महामंडळ हे अधिवेशन जे आहे ते नलवडे सर, मोजर सर किंवा सातारा जिल्ह्याचं नाही तर महामंडळाचं आहे आणि आपण महामंडळ म्हणून सगळेजण इथे येणार आहोत. त्यामुळे जर काही पुढे मागे झालं असेल तर ते आपली स्वतःचं काम आहे, कार्य आहे असं समजून आपण ते समजून घ्यावं, अशा प्रकारचे मी सर्वांना आवाहन करतो. या ठिकाणी आज या बैठकीला आपण सर्वजण आलात, नलवडे सरांनी आपली सर्वांची चांगल्या पद्धतीने सोय केली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जय हिंद, जय भारत. घेतली. खर तर 2 वर्षापूर्वी अधिवेशनाचे अध्यक्ष निवड करत असताना खूपच आपल्या ग्रुपवर अगदी ताणाताणी झालेली होती. आपल्याला सर्वांना माहित आहे, बऱ्याच जणांची त्यामध्ये मनही दुखावलेली होती. असं असताना सुद्धा अगदी चौघांचे अर्ज आलेले सुद्धा असताना मुकेश पाटील सर वर्षभरामध्ये सेवानिवृत्त होत आहेत, या दृष्टिकोनातून त्या तिघांनी सुद्धा मोठं मन करून त्यांनीच अगदी मुकेश पाटील सर यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं नाव सुचवलं. त्याबद्दल बीबी पाटील सर असतील, प्रसाद गायकवाड सर असतील, आपले मित्र झांबरे सर असतील, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण पद महत्वाचं नाही तर काम महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण ही तरुण पिढीतली मंडळी राबणारे आहोत. बऱ्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत की प्रत्येक जिल्ह्याची वर्गणी आली पाहिजे, त्या त्या जिल्ह्याचे प्रतिनिधी देतो किंवा महामंडळाची कार्यकारिणी ठरवतो, त्यावेळेला बरेच जण आपण मानतो की बाबा आमच्या जिल्ह्याला हे दिलं पाहिजे वगैरे, आणि ते नैसर्गिक आहे, बोललंही पाहिजे. परंतु आपला जो कर्तव्याचा भाग आहे तोही पार पाडला पाहिजे. काही जिल्हे वर्षानुवर्ष वर्गणी देत नाही. DS Patil म्हणाले मग त्यांना सोबत का?